केंद्रीय गृहमंत्री अमित शहा म्हणजे भारतीय जनता पार्टीचे महाचाणक्य. जरांगे यांचं आंदोलन कोर्टाचा धाक दाखवत हाताळा. बाकी एकनाथ शिंदे, तुम्ही कुठली छुपी मदत जी करताय आंदोलनाला ती थांबवा त्वरित आणि जाहीर भूमिका घ्या की ओबीसी मधून मराठ्यांना आरक्षण दिलं जाणार नाही. भूमिका स्पष्ट करा जर तुम्हाला महायुतीमध्ये राहायचं असेल तर. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या इशाऱ्यावरून एकनाथ शिंदे यांना तो खास दम भरला आहे अमित शहा यांनी. काल त्यांनी लालबागच्या गणरायाचं दर्शन घेत असताना जो महाप्रसाद आंदोलकांना दिला जाणार होता त्यावर रोख लावला तो देवेंद्र फडणवीस यांच्या गृह खात्याकडून. म्हणजे काय की ज्याप्रमाणे दिल्लीला शेतकऱ्यांचं आंदोलन मोडीत काढण्याचा प्रयत्न झाला होता, सगळी रसद तोडा, वाहतूक जाम करा, सगळा ठपका आंदोलकांवर ठेवा, पाहिजे ते करा आणि आंदोलन गुंडाळा. कारण मुंबई महानगरपालिकेसह सर्व महानगरपालिका आपल्याला जिंकायच्या आहेत. त्या दृष्टीने आपण काय रणनीती केली पाहिजे याचा अधिक विचार करा. विधानसभा निवडणुकीमध्ये ज्याप्रमाणे गुजरात वगैरे सगळ्या इतर राज्यातून सगळे नेते पाठवले होते, त्याचप्रमाणे मुंबईमध्ये अनेक प्रांतातले अनेक नेते येणार आहेत, जेणेकरून मराठी मतदार वगळता इतर जे मतदार आहेत त्यांची तजवीज करायला पाहिजेत. आपल्या मतांची गोळाबेरीज कशी केली पाहिजे याबद्दल अमित शहा यांनी अधिक चर्चा केलेली आहे मराठा आंदोलनापेक्षा, आणि आपण त्याच विषयी अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. हे बघा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या समोर एक मोठं धर्म संकट उभं राहिलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये त्यांना आता विजयाचं शिल्पकार जर व्हायचं असेल स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये, तर जरांगे यांनी उभं केलेलं आव्हान ते कसं पेलतात याच्यावर बरंच काही अवलंबून आहे. आणि त्या दृष्टीने देवेंद्र फडणवीस यांनी प्रत्येक अस्त्र वापरण्याचं ठरवलेलं आहे. मग आता राज ठाकरे यांच्यावर त्यांची खास मैत्री आहे. मग राज ठाकरे यांच्या तोंडून जे वाक्य आलं की एकनाथ शिंदे यांना विचारा आरक्षणाचं काय झालं, कारण त्यांनी नवी मुंबईच्या शिवाजी चौकामध्ये तुमच्या हातामध्ये तो मसुदा ठेवला होता, म्हणजे एकनाथ शिंदे यांची अडचण.
दुसरीकडं उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे सगळे शिवसैनिक आंदोलकांच्या मदतीला धावून आलेले आहेत आणि उद्धव ठाकरे यांनी उघडपणे ही मदत आंदोलकांना उभी केलेली आहे. जिथे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने हात आखडते घेतलेले आहेत. ही परिस्थिती आहे. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्याला निवडणुका जिंकायच्यात. उद्धव ठाकरे यांनी आपल्या ठाकरे शैलीमध्ये असं विचारलेलं आहे की हा जो मराठा इथं आलेला आहे मुंबईमध्ये, तो काय परप्रांतीय आहे का? तो काय बाहेरून आलेला आहे का? मग देवेंद्र फडणवीस यांचं गृह खातं असं जाहीर कसं करतंय की हे बाहेरून आलेले आंदोलक आहेत आणि मुंबईकरांनो आम्हाला माफ करा, त्यामुळे वाहतुकीची समस्या वाढलेली आहे, असं थेट गृह खात्याकडून का ट्विट केलं जातंय, का एक्सवर पोस्ट केली जाते? असे अनेक प्रश्न उद्धव ठाकरे यांनी विचारलेले. मनोज जरांगे पाटील यांच्याशी त्यांनी थेट संपर्क देखील साधलेला आहे. मग कुठलीही मदत ही विरोधक करत आहेत, कशा पद्धतीने करत आहेत, तर ती जाहीरपणे कशी केली जात आहे हे उद्धव ठाकरे यांनी दाखवून दिलेलं आहे. मग आता भारतीय जनता पार्टीमधले सगळे आमदार, मराठा आमदार यांच्यासमोर मोठा प्रश्न आहे. अगदी राधाकृष्ण विखे पाटील ज्यांना मंत्री उपसमितीचा अध्यक्ष केलेला आहे त्यांच्यासमोर सुद्धा प्रश्न आहे. कारण ज्या वेळेला विधानसभा निवडणूक आली होती, विखे यांची प्रवरानगर, लोणी, शिर्डीमध्ये हवा टाईट झाली होती, त्यावेळेला ते मनोज जरांगे पाटील यांना भेटण्यासाठी खास आले होते. आता ते अध्यक्ष झालेले उपसमितीचे, गोल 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 घुमावणारं वक्तव्य करत आहे. आम्ही संदीप शिंदे समितीला पाठवलेलं आहे पुढं वगैरे वगैरे, असं ते संवाद प्रक्रिया आम्ही सुरू केलेली आहे असं ते सांगतात. मग त्यांच्यावर ही वेळ त्यांची अडचण झालेली आहे. विरोधी पक्ष नेते असताना त्यांनी ज्या पद्धतीने तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर तोंड सुख घेतलं होतं, विधानसभेच्या पटलावर देखील ते विरोधात बोलले होते फडणवीसांच्या विरोधात, यांची आरक्षण नीती ही नेमकी कशी आहे, फक्त गाजर दाखवण्याचं काम ते करतात, धनगरांना कसं केलेलं आहे, मुस्लिमांना कसं केलेलं आहे, मराठ्यांना कसं केलेलं आहे, हे सगळं, ही सगळी जी आग आहे ही विखे पाटील यांनी विरोधी पक्ष नेते असताना बोललेले ते होते. आता पंचायत झालेली, आता करायचं काय असं तुमच्या समोर प्रश्न आहे. मग असे अनेक विखे पाटील आहेत जे देवेंद्र फडणवीस यांनी बेरजेचं राजकारण करण्यासाठी अनेक सहकार सम्राट, शिक्षण सम्राट भारतीय जनता पार्टीमध्ये आयात केले आणि अजूनही ते चालू आहे. मग आता संग्राम थोपटे तुमचा कारखाना, मग आता तुम्ही आलेला आहात आमच्याकडे, मग हे घ्या 450 कोटी रुपयाचं कर्ज, अशा प्रकारचं कर्ज वाटप सुरू आहे सध्या.
त्या त्या कारखान्यांना जे काँग्रेसमधून येतील किंवा इतर पक्षातून जे येतील भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांना ते सुरू आहे. आणि मग हे बेरजेचं राजकारण करत असताना कुठलाही आपल्यावर जी टीका होती त्याची काही पर्वा करायची नाही, एकच लक्ष ठेवायचं की निवडणूक जिंकायची. मग त्या पद्धतीने मुंबई महानगरपालिका ही मोठं आपल्याला ही मोठी आव्हानात्मक निवडणूक आहे. मग आता कबूतर आहे, कुत्रे आहेत, हत्ती आहे वगैरे ते सगळं वापरलं जातं. मग असे इश्यू पेटवले जातात. त्यावेळेला मुंबईकरांची अडचण होत नाही, त्यावेळेला गृह खात्याला समजत नाही की अरे वाहतूक ठप्प झालेली आहे, दादरची वाहतूक ठप्प आहे, ते दिसत नाही. आता काय दिसतंय, हे जे आंदोलक येतात आहे त्यांच्यामुळे ही वाहतूक ठप्प केली जात आहे. एकूण काय तर मुंबई महानगरपालिका जिंकण्यासाठी गुजरात्यांची मत आहेत, दाक्षिणात्य मत आहेत, इकडचे मत आहेत, तिकडची मत आहेत. मग त्या त्या राज्यातले जे नेते आहेत ते आम्ही तुमच्याकडे पाठवू, त्यांचे दौरे सुरू होतील. आणि बहुभाषिक जे मुंबईचं जे वातावरण आहे पूर्ण, त्या दृष्टीने अनेक नेत्यांना महानगरपालिका निवडणुकीपूर्वी मुंबईत पाठवलं जाईल. आणि त्या प्रचार यंत्रणा जी आहेत, वन बूथ 10 युथ, सामदंड भेद बाळगा, उद्धव ठाकरे शरद पवार यांचे सगळे बूथ प्रमुख फोडा, हे जाहीरपणे अमित शहा यांनी विधानसभा निवडणुकीच्या वेळेला सांगितलं होतं. आता ते काही नव्याने सांगण्याची गरज नाही, आज ते असं ते सगळं सुरू झालेलं आहे. जानेवारी 2026 मध्ये ह्या निवडणुका होणार आहेत, ते लक्षात घेऊन आत्ताच तयारी करा. मग या महानगरपालिका निवडणुका कशा जिंकायच्या यासाठी आशिष शेलार आहेत मुंबईचे, अमित साटम आहेत आमदार, या सगळ्यांना घेऊन ते बसले, ती चर्चा केली. आणि मग devendrafadnavis यांनी ज्या वेळेला मराठा आंदोलन, एकनाथ शिंदे यांच्याकडून होणारी छुपी मदत वगैरे हे सगळं सांगितलं. अगदी अजित पवार देखील त्यांचे आमदार कसे जरांगेंच्या व्यासपीठावर पाठवत आहेत हे देखील सांगितलं आणि आपली गोची होत आहे. मग आता एक हवा सोडून देण्यात आलेली काय की मराठा मुख्यमंत्री पाहिजे म्हणून शिंदेंची चाल आहे, म्हणून शरद पवारांची चाल आहे, अमुक चाल आहे, तमुक चाल आहे, असं ते सांगितलं जात आहे. आणि मग ते सगळं अमित शहा यांच्या समोर ते ठेवण्यात आलं. आणि मग अमित शहा यांनी त्यांच्या अधिकारामध्ये एकनाथ शिंदे यांना सांगितलं की बघा, विधानसभा निवडणूक झाली, तुमचे 57 आमदार निवडून आले, तरी देखील तुम्हाला मुख्यमंत्री कसं करावं, कारण की आमचे 132 आलेले. मग आमचे 132 जे आमदार आहेत त्यांना असं वाटतंय की भारतीय जनता पार्टीचा मुख्यमंत्री झाला पाहिजे. आणि त्याही पेक्षा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने ज्यांची शिफारस केलेली आहे devendrafadnavis यांची, तेच मुख्यमंत्री झाले पाहिजेत. तेव्हा एकनाथ शिंदे तुम्ही आता शांत राहा. मग एकनाथ शिंदे यांचे सगळे नगरविकास खाता असेल, मुंबई ठाणे परिसर असेल, तिकडे सगळं त्यांच्या त्यांच्या मतदारसंघामध्ये गणेश नाईक असतील वगैरे, हे सगळ्या प्रकारचं आव्हान उभं केलं जात आहे. स्वबळावर लढवायचे आहे ठाणे, मुंबई, जर वेळ पडली, एकनाथ शिंदे यांनी जर ऐकलं नाही तर. मग आपल्या राजकीय अस्तित्वाचा प्रश्न आहे. मग अशा वेळेला आपण शिंदे सरकार, मराठा सरदार ही जी आपली भूमिका आहे ती कुठंतरी आता आकसून घेतली पाहिजे. म्हणून एकनाथ शिंदे यांच्या समोर आता दुसरा कुठलाच पर्याय ठेवण्यात आलेला नाही. तर हे असं सगळं हाताळलं जात आहे. आता काल 2 जणांना हृदय विकाराचा झटका आला आंदोलकांना, त्यांना ते जीव गमवा लागला. आणि मग हे devendrafadnavis यांनी केलेले खून समजावेत अशा तिखट शब्दामध्ये जरांगे पाटील यांनी टीका केलेली आहे. आणि मग आता कोणत्याही परिस्थितीमध्ये मुंबईमधून हलणार नाही, एक वेळ गोळ्या झेलीन परंतु मुंबईमधून हलणार नाही असं त्यांनी म्हटलेलं आहे. मग या सगळ्या सगळ्या वातावरणामध्ये जो आंदोलकांचा जो आक्रोश आहे तो आक्रोश पाहता इकडं निवडणुकीची फक्त तयारी, निवडणुका जिंकायच्या कसा यावरच भर दिला जातोय. जे आपल्या निवडणूक जिंकण्याच्या आड येऊ शकतात महायुतीमधले घटक, अजित पवार असतील, एकनाथ शिंदे असतील, त्यांना समज द्यायची आहे आणि मग पुढे जायचंय. अशा पद्धतीने केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी वर्षा बंगल्यावरच्या गणपतीचं दर्शन घेतलं, लालबागच्या गणरायाचं दर्शन घेतलं आणि ते दिल्लीला रवाना झालेले आहेत. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.